हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षा राणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर माझी ढमो सकाळी चिपड चिपड खायला लागली होती, थोडंसंच खुराक खाल्लंय तिने. आता चौधरी साहेब गेलेत कामाला, अण्णांनी दोन गाया नेल्यात. आज ती गाय हिटवर आली म्हणून तिला घरी ठेवली. आता डॉक्टर येणारच आहेत कधीतरी, तर तिला भरून घ्यायची. ती हिटवर येते पण आहे ना गाब राहायला प्रॉब्लेम करते, गाभण राहायना झाली ती. तर ब्लर दिसते जरा. तर तिला आज घरीच ठेवले. तर चला तिला वैरण करून घेते. डॉक्टर काय अजून आले नाहीत, येतोय तो म्हणतायत. आभाळ भरून आले, मला बोलले लांबची वस्तीचं नाव सांगितलं त्यांनी, म्हणजे लांबची नाही, आमच्या इकडून जवळच आहे, पण तिथं जायला बरोबर रोड नाही. मग बोलले पाऊस जर आला तर तिकडं जायला परत जाता यायचं नाही, म्हणून मग मी तिकडं जाऊन येतो. आणि एमर्जन्सीची म्हैस कुठली होती तिच्याकडं पण जाऊन आलेत. बोलले येतो येतो, काम डाऊन काम डाऊन. तर येतील डॉक्टर. आणि ढमू बसली अशीच, काय करावं तिला आता, डॉक्टर आल्याशिवाय पर्याय नाही. आणि ही माझी सासूबाई वरडती वरडती सकाळपासून कितीतरी वरडती वरडती नुसती वरडती. तिला नेलं नाही, ती हिटवर आहे, परत उडी बिडी मारायला अण्णांच्या अंगावर, म्हणून मग अण्णांना म्हणलं नका नेऊ तिला, डॉक्टर घेऊन जाऊ द्या, डॉक्टरकडनं भरून घेते आणि नंतर मीच घेऊन येते तिला. धमोडीला तर आज घरीच ठेवायची आणि दुपारच्या नंतर शेळ्या राखायला घेऊन जाईन. तर चला, कामं पडलीत अजून माझी. जेवणं झाली, अण्णा जेवून गेले गाया घेऊन, चौधरी साहेब कामाला गेले आणि मी पण नाश्ता करून घेतला. नाश्ता म्हणजे नाश्ता वगैरे काय केला बनवत बसत नाही तसं मी सकाळच्या घाईच्या गडबडीत. कधीतरी मूड झाला तर पोहे वगैरे काहीतरी केलं तर, नाहीतर मग भाजी चपातीलाच लागत असते सकाळ सकाळी, कारण नाश्ता करत बसायचं परत स्वयंपाक करायचा एवढा वेळ नसतो. तर चला, कधी डॉक्टर येतात काय माहिती आता, तोपर्यंत कामं करून घेते. येतो म्हणले डॉक्टर पाच मिनिटात, लय उशीर केला डॉक्टरांनी. हो ग माझी सोना, खा की ग बाई. हम्म काय झाले काय माहिती हिला, घोड्यासारखी पळती माझी ढमी. वरडत पण नाहीत, गाया नेल्या, काल पण घरीच होती, आज पण घरीच आहे. गाया नेल्या तरी ओरडत नाही. ग माझे बाळ, काय दुखतं ग सोना तुझं, काय दुखतंय? हम्म येतो म्हणले तर डॉक्टर पाच मिनिटात बाबू, बरं का. अशी बसून देत नाही, डुसणी देऊन लगेच पाडते. आज बघा ना किती शांत बसली. कामात पण मन लागत नाही माझं. अजून भांडी पडलेत घासायची, कपडे पडलेत धुवायची. त्या गाईला वैरण केली, शेळ्यांना ढमीला पण वैरण केली. डॉक्टरांना आता फोनच केला नाही मी. आता त्यांचाच फोन आलता, बोलले पाच मिनिटात येतोय. अशीच कधीतरी एक अर्धे एक अर्ध चिपाड उचलून खाती, गवताची काडी काडी खाती. गप्पाई बाई, काय झाले ओरडायला? काय होतंय का? तर मंडळी आली होती शेतात मुरगास करायसाठी माणसं आली होती, पण ते लोक बोलले अजून टाइम आहे मुरगास करायला मकाला, अजून पंधरा दिवस तरी घेईन मका, म्हणजे पंधरा दिवसाच्या नंतर चांगला मुरगास होईल बोलले. मग आता काय, अण्णांनी गवत कापलेलं होतं, म्हणलं पाऊस आल्यावर भिजल, हळूहळू घेऊन जावावं. पाय दुखतोय त्याच्यामुळं मी काय वजन येत नाही, लय दिवस झालं, पण चाली घेऊन थोडंच आहे, लय नाही. तर चला, डॉक्टर पण आले होते, डॉक्टरची आणि मुरगासवाल्यांची सोबतच घाई. तर डॉक्टर येऊन गेले, चार सलाईन लावले माझ्या ढमीला, दाखवते तुम्हाला घरी गेल्यावर सलाईन लावलेले. तर मंडळी, आई ग छातीत चमकलं माझ्या. तर मंडळी डॉक्टर येऊन गेलेले आहेत. आणि हे बघा पटांगणात बांधा म्हणले तिला, हवेशीर थोडी ताप आहे म्हणले आणि काहीतरी पॉयझनचाच प्रकार आहे म्हणले, पण तिने काय खाल्ले काय नाही तुम्हालाच माहित नाही. ते घरी असल्यावर मी सांगितलं असतं, पण तिला शेतात नेलेलं अण्णांनी, मग कसं सांगू मी तिने नक्की काय खाल्ले. म्हणून मी डॉक्टरांना बोलली की मला पण माहित नाही तिने काय खाल्ले ते, उडीद खाल्लाय का गवत जास्त खाण्यात आलं का उडदावरची आळी बिळी एखादी पोटात गेली का काही माहित नाही, अंदाजच नाही काय, तर कसं सांगू. म्हणून मग आता चार सलाईन लावले डॉक्टरांनी, आता तुम्हाला सलाईन दाखवते. चार सलाईन, तीन इंजेक्शन, हे बघा.
वेगवेगळ्या प्रकारचे सलाईन लावलेले आहेत. प्रत्येक सलाईन वेगळे बोलले डॉक्टर. मी बोल मी बोलली ना की एवढे सलाईन कसे काय, तर बोलले प्रत्येक वेगळे वेगळे सलाईन आहे. तिला आपल्याला तुम्हाला नक्की काय खाल्लंय तिने तेच माहीत नाही, त्याच्यामुळं तिला आपल्याला दोन प्रकारचे दोन तीन प्रकारचे इलाज करावे लागलेत आणि वाटेल बरं तिला. आणि तीन इंजेक्शन दिले आणि हिला पण भरून घेतलं मॅडमला. आता तिला भरून घेतले त्यामुळे हिरवा चारा नाही टाकलाय, वाळलेला कडबा टाकलाय आणि तिला थोडा हिरवा चारा टाकलाय. तर कामं बघा तशीच पडलेली, पण आता ही कामं अशीच सोडणार आहे मी. आणि शेळ्या चारून येणार. आभाळ बघा कसं आलंय, किती आभाळ आले. तर शेळ्यांना सकाळपासून काय नाही खायला टाकलेलं. सशांना कोणते आता हे बघा इकडं शेट आहेत दोन, एक तिकडं कणगी खाली लपून बसले. तर आता यांना कोणते खायला टाकते सशांना आणि मी पण जाते शेळ्या घेऊन. पोरी पुढे गेले निघून, मीच मागं राहिली. मला बोलत होते चला आमच्या बरोबरच, मी म्हटलं नाही मला गायांना वैरण करायची. गवत आणलेलं शेतातलं टाकलंय तिकडंच शेडमध्ये. आता हा चारा पण नेऊन टाकते शेडमध्ये. आणि काम काय पाऊस आल्याच्या नंतर पण होतील, पण गुरांना खायला मिळायचं नाही ना पाऊस आल्यावर. त्या दोन गाया तर जोगून निघल्यात अण्णांनी नेलेल्या, म्हणजे खातायत त्या. येता येता गवत घेऊन आली ह्या गायांसाठी पण. काय लयच लागलं तर कडब्याची वैरण बिरण काय करायला येईल. आणि शेळ्या माजलेल्या आहेत, गिनीगोल खाईना झाल्यात बघा दोघींनी पण कसं. हा मी तुम्हाला सिमेंटचं पोतं दाखवणार होते, बघा अख्खं सिमेंटचं पोतं आमच्या ह्या कार्टीने फोडलंय बघा कसं. आणि सिमेंट फोडून त्याच्यावर बसली अजून. अशी करामतीत ना गुरं माझी. तर चला लागली ढमी खायला. आणि डॉक्टर येऊन गेले ना की मलाच एक आत्मविश्वास येतो माझ्यामध्ये की हा आता होती बरी, आता काही टेन्शन नाही. पैसे भले जाऊ दे, दीड हजार रुपये बिल केलं डॉक्टरांनी, पण ते बघा खायला लागली. थांबा दाखवते झूम करून. तर छान वाटायला लागलं, ती खायला लागली ती. आता टेन्शन नाही. आता कामं माझे कामाचं मी कधी लोडच घेत नाही. <laughs> कामं काय रात्रीच्याला म्हणलं तरी अंधारात करून घेता येतात कामं, पण गुरांना बरं वाटत नसल्यावर काही इलाजच चालत नाही. एकदम नर्वस होऊन जातं. म्हणजे माझं कालपासून मला रडूच यायचं की माझी एवढी छान कालवड आणि तिला काय झालं, एकदम जाम झाली बोलले डॉक्टर. खरं तर कालच तिच्यावर उपचार व्हायला पाहिजे होते, पण कायच करायचं. मला पण कळलं नाही. जेव्हा ती कणायला लागली तेव्हा माझं लक्ष गेलं की ही का कणती एवढी, आणि नंतर मग समजलं की अरे ही वैरणच खायना झाली. तर तरी पण डॉक्टर बोलले तिच्या लघवीवर लक्ष ठेवा तरी सुद्धा. पण मला आता तिच्यापाशी थांबायला आता वेळ नाही.
एक तासभर जरी शेळ्या फिरवून आणल्या ना तरी त्या टाच होतात, पण त्यांना फिरवणं गरजेचं आहे. पाणी पितात नाही तर पाणी पित नाहीत. असं वांबळीचा दिवस आहे, दोन दोन दिवस शेळ्या पाणी पित नाहीत. वांबळीच्या दिवसात पाणी पाजायसाठी त्यांना <laughs> फिरवून आणणं गरजेचं आहे. आणि रानातनं फिरून आल्यावर कसं मोड मोड कुठला तरी ठोमठोम उचलून वेगवेगळ्या प्रकारचं खातात गवत, त्याच्यामुळे मग ती सगळी जीवनसत्व वगैरे मिळतात त्यांना. तर चला आपण जाऊन येऊया पहिलं शेळ्या चारून. लय गप्पा झाल्या आता. शेळ्या एक राखायला न्यायचं कारण असं की खूपच दिवस झालं बांधून बांधून असल्यामुळं, आणि माझ्याकडे बोकड पण नाही घरी, दोन शेळ्यांसाठी कशाला कोण बोकड सांभाळते, त्याच्यामुळं ना शेळ्या हिटवर येईना झाल्यात माझ्या. मग मी शेळ्यांमध्ये घेऊन जाते. कसं गडूळ निवळ पाणी पिल्यावर शेळ्यांच्या एकमेकीच्या वासाने बोकडाच्या नादाने लवकर हिटवर येतात असं म्हणतात, म्हणून मग त्या शेळ्या राखायला न्यायचे. आणि शेळ्या राखायला न्यावेत म्हटलं पण त्याच्या आधी हे बघा असं करायला लागतं, घरचं सरपण आतमध्ये ठेवायचं, वैरण आतमध्ये ठेवायची. आणि त्यातमध्ये पावसाचा अंदाज दिसत होता जरा, मग ढमीला पण आतमध्ये आणून बांधलं, कारण टिपका भरपूर मोठा होता. मग टिपका एवढा जोरात तिच्या अंगाला लागला तर तिच्या अंग आधीच तापाचं होतं, डॉक्टरांनी सांगितलेलं ताप पण आहे तिला. मग एवढ्या पावसाचं जर झोडपली पावसात तर आधी दुखणं वाढायचं तिचं, म्हणून मग तिला जायच्या आधी आतमध्ये बांधलं. सरपण आत आणूस तोर वैरण काडी आतमध्ये आण आणून ठेवस तोर, भांडी कुंडी झाकून ठेवस तोर कसे तीन वाजले कळलंच नाही, लाईट येऊन गेली तोपर्यंत. मग म्हणलं आता जाऊ दे, एवढा पावसाचा सडाका जाऊन द्यावं मगच जावावं शेळ्या घेऊन. आणि शेळ्या काय मी जास्त दिवस राखायला नेत नाही, म्हणजे रोजच नसतात माझ्या शेळ्या राखायला, पण हे न्यायचं कारण असं की त्या हिटवर आणायच्यात मला, म्हणून न्यायच्यात शेळ्या राखायला, नाहीतर मला नाही होत शेळ्या राखायला घेऊन जाणं. दुसऱ्यांच्या शेळ्यांमध्ये माझा शेळ्यांचा मेळ बसत नाही. तीन वाजता शेळ्या सोडतात सगळेजण आणि मला चारच्या नंतर घरची कामं असतात. मग एक तासात मी रानात नेऊन थांबवस्तोर आणि घरी शेळ्या माघारी घेऊन येस्तोरच एक तास जाईन निघून, म्हणून मग मी घेऊनच जात नाही शेळ्या. मी माझ्याच रानात गेली तर कडकोपऱ्याने शेळ्या चारत असते, त्याच्यामुळं मी घरीच ठेवते शेळ्या. तर मंडळी इथं आणून बांधली, पाऊसच यायला लागला, ससे कोंडस तोरण कालवड आणून बांधूस तर पाऊस यायला लागला. मग इथं आणून बांधली आणि इथंच वैरण केली. पावसात झोडपली तर तिला आधीच ताप आहे, मग उगाच नाही ती कुठाना नको म्हणून आणून बांधली. आणि आता पाऊस उघडल्यावरच जाईन शेळ्यांकडं, तोपर्यंत घरातलंच आवरते. मला वाटतच होतं पाऊस येईन, सरपण झाकून ठेवलं, ससे कोंडले आणि कालवड आतमध्ये आणून बांधली, तवर आला पाऊस. तर चला आता भेटू नंतर. आणि मंडळी झालेला आहे स्वयंपाक. आज बटाट्याची भाजी केलेली आहे, छान अशी पातळच केली चुरून खायला. आमच्याकडं एक टायमाला तरी पातळ भाज्या लागतात चुरून खायला. आणि व्हिडिओचा एंड केला नव्हता, दुपारी शेळ्या घेऊन गेली, त्याच्यानंतर आल्यावर थोडा वेळ गप्पा टप्पा झाल्या आणि मग उशीर झाला, मग लक्षच दिलं नाही मी व्हिडिओचा एंड केला नाही म्हणून. तर जेवण वगैरे बनवून झालेलं आहे, अण्णांचं तर जेवण झालेले, चाललेत बाहेर. अरे डमी बसली, पेट खाल्ली का होती सगळी? तर आज आमची डमी चांगली झाली बघा, खाऊन पिऊन बसली मस्तपैकी, मुंडी बिंडी हलवती मला बघून.
चारा टाकलेला पण सगळा खाल्लाय. तर हीच आनंदाची गोष्ट सांगायची होती की डमी आमची चांगली झालेली आहे आणि वैरण बिरण खायला लागली दुपारपासून मस्तपैकी. डॉक्टरांना फोन केला होता की तिच्या पुढची वैरण सगळी संपली, परत टाकायची का, तर बोलले नको, संध्याकाळीच टाका आता सरळ. आणि पाणी किती पाजू म्हणून विचारलं तर बोलले थोडंसंच पाणी पाजा. तर जसं जसं डॉक्टर सांगतात तसं तसं फॉलो करत असतो आम्ही आणि झालेली आमची ढमी चांगली आता. तर चला जेवायला, एकदा भाजी दाखवते तुम्हाला. बटाट्याची भाजी केलेली, पातळ केली बरं का चुरून खायसारखी, आणि भाकरी केलेली आहेत. अण्णांचं जेवण झालेलं आहे, अण्णा चाललेत झोपायला, देवळात जातात, पोरं बिरं असतात तिकडं झोपायला, तिकडे जातात. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र. तर मंडळी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, किती पण मॉडर्न होऊ द्या, किती पण मॉडर्न स्वयंपाक करू द्या, जेवणाची स्टाईल माझी हीच आहे बघा. हे बघा, लि बराबर भाजी घ्यायची, हे असं जेवल्याशिवाय पोट भरत नाही. आणि हा असा कांदा फोडून घ्यायचा, चिरलेल्या कांद्यापेक्षा ह्याच्यात मजा येते जास्त. आणि ही अशी भाकर चुरायची, भाकर चुरायची आणि जेवायचं. ही आहे माझी खरी स्टाईल जेवणाची. आमच्या घरात असं कोण जेवत नाही, मी फक्त एकटी जेवते, म्हणूनच गुटगुटीत आहे.